नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरच्यांचा झणझणीत असा ठेचा कसा करायचा ते बघूया. त्यासाठी बघा, ह्या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काही तिखट आणि थोड्याशा कमी तिखट आहेत. आणि ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण ही हिरवी मिरची भाजून घेऊया. तर ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला तव्यावर पसरून छान असं खमंग भाजून घ्यायच्यात. ही मिरची पटकन अशी भाजली जावी म्हणून या मिरच्यांचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊया या पद्धतीनं. बघा, हे मी मिरच्याचे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे आपली मिरची जी आहे ती पटकन भाजली जाईल. मिरची आपली आता छान अशी भाजत आलेली आहे बघा, दिसते आपल्याला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मिरची चांगली भाजली जाते. या पद्धतीनं बघा आपली मिरची आता ही व्यवस्थित अशी भाजत आलेली आहे. तर या वेळेला आपल्याला ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या पण टाकायच्या त्याच्यात आणि त्याही मिरच्यांच्या सोबत आपल्याला परतून घ्यायचे. तर या वेळेला आपल्याला याच्यात या मिरच्यावर तेल टाकायचे.
आणि तेल टाकून छान अशा आपल्याला ह्या खमंग अशा भाजून घ्यायच्यात. मिरची व्यवस्थित भाजली म्हणजे त्याचा तिखटपणा हा थोडासा कमी होतो, चरचरीत अशी मिरची लागत नाही आपल्याला ही. मस्त आपला लसूण आणि मिरच्या दोन्ही छान भाजल्यात आता. तर ह्या भाजलेल्या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूयात. बघा, मिरची आपली छान भाजलेली आहे. आता ही आपण थंड होण्यासाठी ठेवूया थोडा वेळासाठी. आपल्याला या खलबत्त्यामध्ये ही मिरची आपल्याला ठेचून घ्यायची आहे. हा दगडी खलबत्ता आहे. ह्या खलबत्त्यामध्ये या ठेचल्यावर आपल्या मिरचीची चव ही खूप छान आणि ठेचा पण खूप सुंदर लागतो. तोपर्यंत आपण या तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात हा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तोपर्यंत आपली मिरची पण चांगली थंड होते. आणि हा टोमॅटो आपल्याला छान असा तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण बघा याच्यावर एक झाकण ठेवूया, म्हणजे लवकर आपलं टोमॅटो पण मऊ होऊन जाईल. गॅस एकदम कमी करूया. तोपर्यंत बघा ही आपली थंड झालेली मिरची जी आहे ती लसूण आणि मिरची थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून आपण आता हे ठेचून घेणार आहेत. असा दगडी खलबत्ता जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही आपला लोखंडी खलबत्ता असतो त्याच्यामध्ये पण ठेचू शकता, किंवा तोही जर नसेल तर मिक्सरला पण ओबडधोबड असं वाटून घेऊ शकतात. पण या दगडी खलबत्त्यामध्ये केल्यावर त्याची चव ही वेगळीच लागते छान अगदी. असं आपल्याला हे थोडंसं जाडसरच असं ठेचून घ्यायची लसूण आणि मिरची. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये थोडंसं जिरं पण तुम्ही टाकू शकतात. मस्त आपले हिरवी मिरची आणि लसूण आता ठेचून झालेलं आहे. आता हा ठेचा आपण काढून घेऊ.
हा ठेचा मी काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. इकडं बघूया आपले टोमॅटो छान असे मऊ झालेत का ते. मस्त झालेत आपले टोमॅटो पण छान असे परतून मऊ झालेत. बघा किती मऊ झालेले आहेत. या पद्धतीनं तुम्ही एक वेळेस हा ठेचा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आपण ठेच्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि हा जो ठेचलेला ठेचा आहे तो आपण या टोमॅटोमध्ये टाकून ते छान असं मिक्स करून घेऊ. आता या वेळेला तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोथिंबीर पण बारीक चिरलेली याच्यामध्ये टाकू शकतात, पण आमच्या घरामध्ये काही असाच हा ठेचा आवडतो. तेल टाकूया आणि तेल टाकून मस्त असं याला परतून घेऊ एक वेळेस. खूप छान असा झणझणीत आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे ठेच्याचा. हा ठेचा आपल्याला ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत पण एकदम अप्रतिम असा लागतो आणि हा टिकायला पण चांगला 4-5 दिवस छान असा टिकतो. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवू आपण याच्यावर. तर बघा आपला झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. पाहता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटतंय. खूप सुंदर असा हा ठेचा झालेला आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you.